नमस्कार मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना पेमेंट भरणा करण्यासाठी मेसेज येत आहे. काही शेतकऱ्यांनी यापूर्वीच पैसे भरलेले आहेत आणि ते पुढील प्रोसेसनुसार पात्रसुद्धा झालेले आहेत. पैसे भरल्यानंतर तुमचा अर्ज पुढील कार्यवाहीसाठी सबमिट होणार आहे. जर तुमचे पेमेंट भरणे बाकी असल्यास पेमेंट करण्यासंदर्भात मेसेज आला येईल. मेसेज आला असल्यास आपण तात्काळ योजनेच्या नियमानुसार मागणी पत्राची रक्कम भरणा करणे आवश्यक आहे, जेणेकरून आपला अर्ज पूर्णपणे सादर होईल. तर अर्जाची सद्यस्थिती, पेमेंट झालं की नाही हे कसं समजेल ते बघू. सर्वप्रथम तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक वेबसाईटची लिंक दिली जाईल. या वेबसाईटच्या लिंकवर गेल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला एका कोपऱ्यात असलेल्या मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेच्या पर्यायावर क्लिक करायचं आहे. यानंतर लाभार्थी सुविधा यावर क्लिक करायचं आहे. यातील अर्जाची सद्यस्थिती यावर जा. येथील Search by Beneficiary ID या पर्यायासमोरील रकान्यात आपल्या प्राथमिक नोंदणी क्रमांक टाका. जो काही तुमचा पहिला नोंदणी क्रमांक आहे तो टाकावा लागणार आहे. यानंतर सर्च बटनावर क्लिक करा. पुढे विंडोमध्ये आपली सगळी माहिती दिसेल. शिवाय अर्ज डिफॉल्टमध्ये आहे की सबमिट झालेला आहे हे देखील लक्षात येईल. ड्राफ्टमध्ये असलेल्या पेमेंट बाकी असल्याचे दिसेल. त्यानुसार खाली दिलेल्या प्रोसेस पेमेंट बटनावर क्लिक करायचं आहे. यानंतर आपला अर्ज पूर्ण झाल्याचे दिसेल. अशा पद्धतीने शेतकरी बांधवांनी सोलार योजनेचा पेमेंट करण्यासंदर्भात मेसेज आला असल्यास ही प्रक्रिया प्राधान्याने करावी. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.